Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
शिवसेना महिला मेळावा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अभियान. उपस्थित शिवसेना उपनेते आशाताई विचारे, शिवसेना शिवसहकार कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य व परभणी लोकसभा निरीक्षक सुभाष साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. शिवसेना जिल्हाप्रमुख मोहनजी अग्रवाल साहेब यांनी सहभाग घेतला. यामध्ये अनेक मान्यवरांचे मनोगत व अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा अभियान पार पडला. उपस्थितीमध्ये प्रल्हादराव बोराडे, शिवसेना ज्येष्ठ नेते, परतूर तालुका प्रमुख अमोल भाऊ सुरुंग, मंठा तालुका प्रमुख उदय बोराडे, विजयंती जिल्हाध्यक्ष शिवाजी तरोटे, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब चिखले, तालुका संघटक विजयगिरी महाराज, ओपन तालुका प्रमुख नितीन भैया राठोड, युवासेना तालुका प्रमुख अविनाश भैया कापसे, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष खाजाभाई, मुख्यमंत्री सहायता तालुका अध्यक्ष कैलास भाऊ चव्हाण, शहर प्रमुख दीपक हिवाळे, उपतालुका प्रमुख कैलासराव पुरी, व्यंकटेश लिपणे, शिवसेना दलित आघाडी जिल्हाध्यक्ष रामप्रसाद कसा, विभाग प्रमुख अतुल आदर्ट, विभाग प्रमुख नागेश चिखले, शिव उद्योग तालुका अध्यक्ष दिनकर शेंडगे, सरपंच व अनेक भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते व माता भगिनी उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी परतूर, जालना.
तुम्ही लोकसभेला पाहिलं असेल, अनेक विधानसभेला पाहिलं असेल, सगळ्यात जास्त लीड देणारा शिवसेनेला कुठला मतदारसंघ असेल तर तो परतूर आणि मंठा मतदारसंघ आहे. ताई, ह्या परतूर मतदारसंघामध्ये आजपर्यंत जे जे काही कामं झाले ते आदरणीय मोहनजी अग्रवाल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये 400 कोटी रुपयाचे कामं करण्याचे काम आजपर्यंत आम्ही केलं. ताई, तळागाळातल्या लोकांपर्यंत असेल, तळागाळातल्या गावगाड्यातल्या माणसापर्यंत असेल, जाण्याचं आम्ही रोज काम करतो. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या ज्या काही योजना असतील त्या योजना सुद्धा लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही आपल्या सगळ्या अग्रवाल साहेबांच्या माध्यमातून करत असतो. ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांच्यासोबत आपली युती आहे. पण या परतूर मतदारसंघाचा जर तुम्हाला आढावा जर सांगायचा असेल ताई, तर या परतूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे काही लोक असतील, तर आमच्या शिवसेनेला, आपल्या शिवसेनेला विचारात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. मला पहिला माता बहिणीला विनंती करायची, ह्या महाराष्ट्रामध्ये अशी पहिली योजना चालू केली मुख्यमंत्री साहेबांना, ती माझी लाडकी बहीण योजना. प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये 1500 रुपये प्रति महिना करून मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या बहिणीसाठी दिले. सगळ्या बहिणीला मुख्यमंत्र्यांनी दिलेले पैसे किती किती बहिणीला, किती किती बहिणीच्या खात्यामध्ये पडले, त्यांनी सगळ्यांनी एक बार हात वर करावा. सगळ्यांच्या पडले का? आणि ज्यांच्या कोणाच्या पडले नसतील ते इथून काळामध्ये ते सुद्धा पडणार आहेत. ते आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा शब्द आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक योजना महिलांसाठी लागू मुख्यमंत्री साहेबांना तर आणल्यात, पण खऱ्या अर्थाने जे महिलांसाठी आमच्या तालुक्याचे, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय मोहनजी अग्रवाल साहेबांनी असा झंझावाती कार्यक्रम महिलांसाठी नव्हे तर ह्या परंतु.